नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशनमध्ये आणि माझं नाव आहे सपना पाटील. मी रोज तुमच्यासाठी खूप छान छान कलेक्शन आणत असते आणि जास्त करून साडीचे कलेक्शन असतात. आणि आजचे जे कलेक्शन आहे ना ते म्हणजे आहे ड्रेस मटेरियल. तुम्ही बघत असणार ना, कारण ड्रेस मटेरियलची एवढी डिमांड चालते ना आता, म्हणून मी तुमच्यासाठी जे कलेक्शन आणलं आहे ना ते आहे म्हणजे ड्रेस मटेरियल. आणि हे कन्सेप्ट जे आहेत ना सगळे लेटेस्ट आहेत आणि युनिक आहेत. तुम्ही बघत आहात ना, अगदी सुंदर हा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. याच्यासोबत तुम्हाला टॉप भेटून जातो विथ पॅन्ट आणि त्याच्याबरोबर तुम्हाला पूर्ण वर्कचा जो दुपट्टा आहे ना हा पूर्ण वर्कचा दुपट्टा भेटून जातो. आणि लुक वाईज जी ही वस्तू आहे ना अगदी सुंदर तुम्हाला भेटून जात असते मित्रांनो. याच्यामध्ये तुम्हाला खूप सारी व्हरायटी भेटून जाणार आहे. आणि हा जो पॅटर्न तुम्हाला दाखवते आहे ना हा तुम्हाला सिल्क फॅब्रिक आणि पटोला म्हणून याला म्हटलं जात असतं. आणि तिचा जो दुपट्टा आहे ना पटोला मधला दुपट्टा आहे, अगदी सुंदर याचा दुपट्टा आहे. कलर कॉम्बिनेशनची गोष्ट करू ना तर खूप सुंदर असा याचा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. आणि हा जो तुम्ही बघत आहात ना हे पूर्ण वर्क आहे. तुम्हाला वाटत असेल की ही प्रिंट आहे, पण ही प्रिंट नाही आहे, ही वर्क आहे. आणि हे जे सगळे कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवते आहे ना हे खूप लेटेस्ट चालत आहेत, म्हणून तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात ना तर अशा प्रकाराचे कन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. म्हणजे तुम्ही बघत आहात ना हा अगदी सुंदर असा दुपट्टा आहे, सुंदर असे मी पॅटर्न तुम्हाला दाखवत आहे. अजूनही तुम्हाला काही कलेक्शन बघायचे असतील ना तर आपल्याकडे भरभरून कलेक्शन भेटून जात असतात अजमेरा फॅशनमध्ये. आता हा जो फॅब्रिक मी तुम्हाला दाखवते ना अगदी सुंदर आणि प्युअर कॉटन फॅब्रिकमध्ये हा तुम्हाला भेटून जातो. आणि फॅब्रिक अदरही तुम्हाला भेटून जातात, म्हणतं सिल्क बेसवरती भेटून जातो तुम्हाला, पटोला बेसवरती भेटून जातो. आता हा दुपट्टा तुम्ही बघत आहात ना हा पूर्ण पॅटर्न जो आहे ना, पूर्ण कुर्ती जी आहे ना आणि ही पूर्ण कॉटनमध्ये तुम्हाला भेटून जातो. दुपट्टा वगैरे सगळं तुम्हाला कॉटनमध्ये भेटतं. आता हा जो कन्सेप्ट आहे ना जे पार्टीवेअरमध्ये आपण वेअर करू शकतो, अगदी सुंदर याचा पूर्ण सिक्वेन्सचं काम केलं गेलं आहे आणि जे फ्लावर्स बनवले गेले आहेत ना ते पूर्ण सिक्वेन्सचं पॅटर्न तुम्हाला दिसतंय ना, हे पूर्ण पॅटर्न फ्लावर्सचे आहेत आणि अगदी सुंदर याचा पॅटर्न आहे. आणि दुपट्टा वाव, अगदी सुंदर याचा दुपट्टा आहे. तुम्ही बघत असतील ना कट वर्कमध्ये हा तुम्हाला दुपट्टा भेटून जातो. आणि लेंथची गोष्ट करू ना मित्रांनो तर तुम्हाला खूप मोठी अशी दुपट्ट्याची लेंथ भेटून जाते, म्हणून तुम्हाला पूर्ण प्रॉपर तरीकेने याची साईज वगैरे आणि पूर्ण पॅकिंग करून देत असतात. आणि हे जे तुम्ही कलेक्शन बघत आहात ना, असं नाही की माझ्याकडे फक्त हेच कलेक्शन आहे जे मी तुम्हाला सॅम्पल दाखवते, तुम्हाला खूप सारे सॅम्पल्स आणि व्हेरायटीज याच्यामध्ये भेटून जात असतात. आणि ही जी वस्तू आहे ना तुम्हाला सेट टू सेट घ्यायची असते. म्हणजे ही जी वस्तू तुम्हाला मी हे सॅम्पल दाखवते, म्हणून तुम्हाला जर का नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे, अजमेरा फॅशनशी जुडायचं आहे तर तुम्हाला ही वस्तू घ्यायची असणार सेट टू सेट. तुम्ही बघत असतील जे कन्सेप्ट मी दाखवले आहेत ना, अगदी सुंदर कन्सेप्ट होते आणि प्रत्येक फॅब्रिकमध्ये मी तुम्हाला दाखवले होते. आणि हा जो फॅब्रिक आहे ना, हा आहे म्हणजे तुम्हाला जॉर्जेट मटेरियलमध्ये अगदी सुंदर याच्यामध्ये बुट्टा कन्सेप्ट आहे. आणि जो नॅक पॅटर्न तुम्ही बघत आहात ना, अगदी सुंदर याचा नॅक पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. आणि त्याच्या दुपट्ट्याची गोष्ट करू ना तर अगदी सुंदर असा सोबर असा हा दुपट्टा तुम्हाला भेटून जातो. आणि याच्यावरती जे वर्क केलं गेलं आहे ना, हे गोल्डन वर्क तुम्हाला भेटून जातो. म्हणजे तुम्ही बघत आहात ना, हे पूर्ण तुम्हाला भेटतं आहे गोल्डन वर्क. आणि हे जे तुम्हाला प्रॉडक्ट दाखवले होते ना, हे म्हणजे 4 पिसांचा, 5 पिसांचा, 6 पिसांचा सेट तुम्हाला भेटून जात असतो. आणि हे दुपट्टा तुम्ही बघत असतील ना, खूप सारी व्हेरायटी आपल्याकडे भेटून जात असते. आणि मित्रांनो, हे जे कन्सेप्ट आहेत ना, खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. आणि माझ्या बॅक पॅटर्न मध्ये तुम्ही माझ्या मागे बघत असणार, तुम्हाला सगळे इथं ड्रेस मटेरियलचा कन्सेप्ट दिसणार आहे. म्हणजे सेट टू सेट ही वस्तू तुम्हाला घ्यायची असते. तुम्हाला 4 पीस असतील तर 4 कलर्स तुम्हाला वेगळे भेटून जातात. तुम्हाला सिल्क बेसवरती कॉटन, सिल्क सगळी व्हेरायटी, पटोला टाईपमध्ये मी तुम्हाला बोलली होती, असे सगळे चिकन वर्क पॅटर्न, असे खूप सारी व्हेरायटी आम्ही नवीन नवीन बनवत असतो. जर का तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना, तर तुम्ही अजमेरा फॅशनमध्ये येऊ शकतात. आणि ही जी व्हेरायटी आहे ना, ही व्हेरायटी तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. आणि खूप सारी व्हेरायटी आपल्याकडे भेटून जाते एका ठिकाणी. म्हणजे तुम्हाला फक्त ड्रेस मटेरियलचा कन्सेप्ट नाही भेटणार आहे, तुम्हाला साडीमध्ये जर का गोष्ट करू ना, साडीमध्ये तुम्हाला work sari, silk sari, cotton sari, cotton silk sari, digital sari, खूप साऱ्या साड्यांमध्ये हे प्रॉडक्ट भेटून जातं. आणि अजूनही तुम्हाला kids wear, men's wear, kurti, leggings, palazzo, blouse petticoat, dress material जे मी आता तुम्हाला दाखवलं. आणि ड्रेस मटेरियलची सेटची गोष्ट करू तर अशा प्रकारे तुम्हाला हे 4 पिसांचा सेट, म्हणजे तुम्ही बघत आहात 4 पिसांचा सेट आहे, तर 4 कलर्स तुम्हाला वेगवेगळे भेटून जात असतात. आणि तुम्हाला ही प्राइसची गोष्ट करू तर तुम्हाला मी याची प्राइस नाही सांगितली, का नाही सांगितली आहे त्याचं सुद्धा कारण आहे मित्रांनो. कारण जर का तुमचे कस्टमर तुमच्या जवळ आले तर तुम्हाला ते शेअर करण्यासाठी प्रॉब्लेम होणार. म्हणजे जर का तुम्हाला याची प्राइस जाणायची असेल ना, तर तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करा, मेसेज करा आणि मग हे कन्सेप्ट, हे जे PDF आहे तुम्ही मागवू शकतात आणि याची प्राइस तुम्ही जाणू शकतात. किती पिसांचा सेट आहे, किती प्राइस याची आहे, कुठले कुठले कलर येतात, कुठली कुठली व्हेरायटी आपल्या ठिकाणी अजमेरा फॅशनमध्ये भेटून जात असते. हे सगळे कन्सेप्ट तुम्हाला PDF मध्ये पाठवले जात असतात. तर तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना मित्रांनो, कारण मेन म्हणजे मी जास्त माझ्या ज्या मैत्रिणी आहेत ना त्यांना मी सांगणार आहे की आपला स्वतःचा जो बिझनेस असतो ना तो स्वतःचा असतो. म्हणजे आपण दुसऱ्या ठिकाणी जॉबला जातो त्याच्यापेक्षा आपण घरी बसल्या आपल्या कामं झाल्यानंतर आपण हा बिझनेस स्टार्ट करू शकतो, ते सुद्धा खूप कमी अमाऊंटमध्ये. म्हणजे तुम्ही 30, 35, 50 हजाराचा जो बजेट असतो ना तुमचा, त्या बजेटमध्ये सुद्धा तुम्ही ही व्हेरायटी, हे कन्सेप्ट वेगवेगळे ठेवू शकतात. म्हणून जर का तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल ना तर अजमेरा फॅशनमध्ये तुम्ही जोडू शकतात आणि हा बिझनेस तुम्ही स्टार्ट करू शकतात मित्रांनो, ते पण खूप कमी अमाऊंटमध्ये. आता अजून काही कन्सेप्ट येणार ना तर मी तुमच्याशी नक्कीच शेअर करणार. हा व्हिडिओ कसा बनला ना ते मला नक्कीच सांगशा कमेंटमध्ये. बेल आयकन करायला विसरू नका, कारण मी जे नवीन कन्सेप्ट आणणार ना ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार. म्हणून आतासाठी या जातो या, नमस्ते.